उल्हासनगरच्या हिल लाईन स्टेशनमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता या प्रकरणी गणपत गायकवाड आणि चार संशयित आरोपी आधीच जेलमध्ये आहेत परंतु गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा अद्यापही फरार आहे आता या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं असून अद्याप पर्यंत वैभव गायकवाड याला अटक केली जात नाहीये त्याच्यावर मोका देखील कारवाई करावी अशा विविध मागण्या घेऊन आज महेश गायकवाड आणि त्याच्या समर्थकांनी उल्हासनगरच्या डीसीपी कार्यालयावर मुकमोर्चा काढला यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होता दरम्यान डीसीपी पी सचिन गोरे यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली गेली आहे डीसीपी सी बी साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की हो जसं बीडच्या धरतीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी एस आय टी नेमावी सी आय डी नेमामी जेणेकरून या ठिकाणी आरोपीला कठोरात कठोर कटोर शिक्षा मिळेल मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे जो मेन सूत्रधार आहे वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आज आपण बघितलं तर बीडच्या धरतीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ते या कल्याण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी जेणेकरून न्याय मिळेल मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देशपातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबार मधून मी आ बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने आज दहशतीचं वातावरण या कल्याण शहरामध्ये आहे जेणेकरून कारण की गुन्हेगार लोक असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे कारण की आरोपी फरार आहेत गणपत गायकवाड यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळाली जाते बीडला बघा आपण कराडला कोणत्याही प्रकारची व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली नाही हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात पंधरा पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो त्याची मजा चालू आहे ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातो आहे हे अतिशय कल्याणपूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते आज आम्ही हा मुकमोर्चा शांततेपणे ह्या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे असाच मोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी न्याय, न्याय हक्कासाठी कल्याणपूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री गृह म मंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे डी सी पी सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे डी सी पी साहेबांनी सांगितलेलं की आम्ही माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत त्यांना कळवणार आहेत मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले आहे महिन्याभरामध्ये पाच पत्रकं दिलेली आहेत मी सी पी साहेबांना ॲडिशनल सी पी साहेबांना वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत त्याची कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे कल्याण शहरासाठी घातक ठरणारे गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या वाढणार वाढणारे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो आहे त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आहे आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठेवलेलं आहे पोलिसांनी पोलीस अतिशय मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस पोलीस स्टेशन पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे त्यामुळे कुठंतरी संघटना जबाबदार जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकार जबाबदार ठरलं जात आहे ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे